राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार हे शोले पिक्चरच्या गब्बरप्रमाणे वागतायत. गाव वालो, अगर तुमको गांव में रहना है तो गब्बर की बातों को सुनना पड़ेगा. अजितदादा, आपल्यासारखे जबाबदार व्यक्तीकडनं हे वक्तव्य, मला असं वाटतं की राज्याचा आणि देशाचा एक लोकशाहीमधला नागरिक म्हणून की अजितदादा पवार जे राज्याचे उपमुख्यमंत्री आहेत त्यांच्याकडनं झालेलं वक्तव्य हे अत्यंत अशोभनीय आहे. दादा, ज्या निधीबद्दल तुम्ही बोलताय तो निधी जनतेच्या खिशात नाही येतो, तुमच्या खिशात येत नाही, हे लक्षात ठेवा. आणि ज्या पद्धतीने तुम्ही आज मतदारांशी तुम्ही बोलता की तुम्ही जर मतदान नाही केलं नाही तर निधी नाही, आणि जर तुम्हाला निधी हवा तर मतदान करा, नाहीतर मी काट मारतो, हे वक्तव्य लोकशाहीला शोभणारं नाहीये, अशोभनीय आहे. पंचायत राज, स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका या गरिबांच्या असतात, गोरगरीब कार्यकर्त्यांच्या असतात. ओबीसी असेल, एस सी असेल, आदिवासी असेल, हे गोरगरीब आहे, त्यांच्यासमोर धनदांडगे उमेदवारांसमोर ते टिकणारे नसतात. पण अशा धनदांडगे उमेदवारांसमोर जर तुम्ही अशा प्रकारचं वक्तव्य प्रचारसभामध्ये करणार असाल तर मला असं वाटतं की राज्याच्या आणि लोकशाहीच्या आणि देशाच्या या पूर्ण प्रक्रियेला काळीमा फासणार आहे. राज्याच्या निवडणूक आयोगाने या वक्तव्याची दखल घेतली पाहिजेच. पण मी स्वतः या लोकशाहीमध्ये देशामध्ये राहणारे कार्यकर्ता म्हणून राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या या वक्तव्याचा जाहीर निषेध करतो. हे वक्तव्य शोभणारं नाही आणि जर असं असेल तर राज्याच्या या जनतेच्या या निवडणुकामध्ये, या जनतेच्या निवडणुकांमध्ये आम्ही तुम्हाला दाखवून देऊ की जीत किसकी होती है.
हे आहे देशातील नंबर वन न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात टी व्ही नाईन Marathi, एकमेव.